सौ शैलजा रविंद्र शिंदे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श जननायिका पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. यामध्ये इचलकरंजी येथील सौ शैलजा रविंद्र शिंदे यांना त्यांच्या सेवाभावी कार्यासाठी आदर्श जननायिका पुरस्कार जाहीर करण्यात आला. सौ शिंदे या ज्येष्ठ नागरिकांसाठी केअर सेंटर चालवतात. यामध्ये ज्येष्ठ व्यक्ती ज्या अंथरुणावर खिळून असतात, अनेक रोग व्याधीने त्रस्त असतात, त्यांचे औषधोपचार, शुश्रूषा, त्यांचा चहा, नाश्ता, जेवण तसेच त्यांना हव्या नको असणाऱ्या गोष्टींची देखभाल करत आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडत आहेत. पती रवींद्र शिंदे यांचा रिक्षाचा व्यवसाय असून दोन मुले आहेत. याची दखल घेऊन त्यांना असोसिएशन व फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार जाहीर करण्यात आला. या संबंधित पुरस्काराचे निवडपत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला राज्य अध्यक्षा तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्षा आशा वाघेरे व शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देऊन अभिनंदन करण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ शैलजा शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार, आपलं नाव?
शैलजा रविंद्र शिंदे.
आपलं शिक्षण काय झालं?
BCom GDCNA पर्यंत झाले.
आणि म्हणजे आपलं काम काय करताय?
मी बेडवर झोपून असणाऱ्या लोकांच्यासाठी सेवा शुश्रूषा देण्यासाठी आपण केअर सेंटर चालू केले. पॅरालाइसमुळे किंवा फ्रॅक्चरमुळे जे अंथरुणावर झोपून लोक असतात त्यांची पूर्णपणे सेवा शुश्रूषा, जेवण खान, चहा, नाश्तासह आमच्याकडे होती.
काम करताय. आपल्याला पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या माध्यमातून जो काही जननायिका पुरस्कार आपल्याला जाहीर झाला आहे त्याबद्दल थोडं बोला.
मी जे काम करते, सामाजिक काम करते, त्या कार्यासाठी आपणाला पोलीस मित्र व वेद फाउंडेशन यांच्या वतीने आदर्श जननायिका म्हणून पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे. अशा या ज्या संघटना असतात आमच्यासारखे सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांसाठी पुरस्कार देऊन आमच्यासारख्या काम करणाऱ्या महिलांना प्रोत्साहन देतात, त्यामुळे मी त्यांचे खूप म्हणजे खूप आभारी आहे.